देशभरात ऑपरेशन सिंदूरची क्रेज व्हायला लागली आहे. सोलापुरात तर शिवसेना जिल्हाप्रमुख अमोल शिंदे यांनी आपल्या कारवर ऑपरेशन सिंदूरची प्रतिमा साकारली आहे. त्यांच्या या देशप्रेमाचं सर्वत्र चर्चेचा विषय बनला आहे.
सोलापुरातील शिवसेना जिल्हाप्रमुख अमोल शिंदे यांनी आपल्या कारवर ऑपरेशन सिंदूरची प्रतिमा साकारत भारतीय सैन्याचे कौतुक केलंय. शिवसेना जिल्हाप्रमुख अमोल शिंदे यांनी आपल्या कारवर ऑपरेशन सिंदूरची प्रतिमा साकारली आहे. आपल्या कारवर ऑपरेशन सिंदूरची प्रतिमा साकारत भारतीय सैन्याला त्यांनी सलाम केलाय. आपल्या थारच्या काचेवर भारतीय सैन्य दलातील रणरागिणी सोफिया कुरेशी आणि व्योमिका सिंग यांचे फोटो साकारल्याने त्यांचा या डेकोरेशनला गेटअप आलाय. अनोख्या पद्धतीने भारतीय सैन्याचे प्रोत्साहन वाढवणाऱ्या कारची सोलापूर शहरात एकच चर्चा सुरू आहे.
भारत पाकिस्तान युद्धानंतर ज्या पद्धतीनं भारताने पाकिस्तानवर एक दणदणीत विजय पाकिस्तानात घुसून मिळवला आणि त्या कामगिरीमध्ये ज्या पद्धतीनं आपल्या सैन्य दलानं जी कामगिरी केली त्याचा अभिमान संपूर्ण देशवासियांना आहे. तुम्ही बघितलं असेल, प्रत्येकजण त्या शौर्याची गाथा आपल्या आपल्या परीनं वेगवेगळ्या पद्धतीनं तयार करत असताना आज आम्ही एक छोटासा प्रयत्न गाडीला आपल्या भारताचा अभिमानाचं प्रतीक म्हणून आम्ही आमच्या भगिनींचा फोटो लावून आणि भारताच्या आपल्या यशोगाथेचा एक ऑपरेशन सिंदूरचं पोस्टर लावून आम्ही ते करत असताना खरंच भारताच्या सैन्य दलाचा खूप खूप अभिमान वाटतो की हे पाकिस्तानबद्दलचं युद्ध ज्या पद्धतीनं भारतानं करून दाखवलं, पूर्वीचा नव्वदचा भारत नाही तर हे नया भारत आहे, हे पूछेगा नाही घुसेगा, या पद्धतीनं पाकिस्तानवर ज्या पद्धतीची कारवाई भारताने केलेली आहे त्याचा सार्थ अभिमान आहे.